नमस्कार. राकेशने एका मुलीला मॅनेज केलेलं असतं, त्यामुळे ईश्वरी अर्णवला भेटले हे राकेश त्या मुलीतर्फे ईश्वरीच्या वडिलांना कळवतो आणि त्याने तिला पैसे दिलेले असतात आणि सांगितलेलं असतं पुढचं काय काम करायचं आहे ते. पण इकडे मात्र सगळंच चुकीचंच घडतं. खरं सांगायचं तर राकेशचा प्लॅन पूर्णपणे फसतो आणि अर्णव ईश्वरीच्या वडिलांना सर्व काही सत्य सांगतो. ईश्वरीचे वडील मुद्दामून अर्णवच्या सांगण्यावरून नाटक करत असतात राकेशला गाफील ठेवण्यासाठी, कारण काही झालं तरी राकेशला त्यांना कोणताच प्लॅन कळून द्यायचा नसतो. राकेश किती गद्दार आहे, किती दगाबाज आहे हे जेव्हा ईश्वरीच्या वडिलांना कळलेलं असतं तेव्हा मात्र त्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. राकेशला खूपच आनंद झालेला असतो, कारण ईश्वरीच्या वडिलांनी राकेशला तर खूपच मान दिलेला असतो आणि अर्णवचे चार चौघात धिंडवडेच काढलेले असतात आणि ईश्वरीने सुद्धा अर्णवला खूप काही सुनावलेलं असतं आणि ईश्वरीला घेऊन ईश्वरीचे वडील तिथून निघालेले असतात. राकेश मात्र खूप खुश होतो आणि तिथून निघून जातो. तो निघून गेल्यानंतर ईश्वरीचे वडील अर्णवजवळ येतात आणि अर्णवला बोलतात, अर्णव, अर्णव मला माफ कर, मी तुझ्याशी चुकीचं वागलो. अर्णव, मी जे काही वागलो ते खरंच खूपच चुकीचं होतं, मी असं वागायला नको होतं. अर्णव, खरंच मी तुझी माफी मागतो. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय तुम्ही करताय काका? अहो माझी माफी मागायची गरजच नाही, मी माझं कर्तव्य करत होतो काका, तुम्ही असा विचारसुद्धा करू नका काका, प्लीज तुम्ही शांत व्हा. खरं सांगायचं तर माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, पण मिस इंदोरचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं मला सहन होणार नाही. कितीही काही झालं तरी मिस इंदोर माझी खूप चांगली मैत्रीण आहे. तेव्हा मात्र ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर खरंच तुम्ही खूप चांगली आहात. अंजलीताईंसोबत राकेशजी असं का वागले? अंजलीताईंसारखी बायको मिळायला नशीब लागतं, नशीब, पण राकेशजींसारखा दगाबाज नवरा त्यांना मिळाला. खरंच देवाच्या मनात नक्की काय आहे? तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, तुम्ही ज्या देवाचं नाव घेताय ना त्या देवावरती माझा विश्वासच नाही, कारण लहानपणी आमची आई आमच्याजवळून हिरावून घेतली, आमच्या बापाने तिला फसवलं म्हणून म्हणून तिने स्वतःच्या गळ्याला फास लावला आणि स्वतःचा जीव घेतला. तिथपासून मी त्या देवाला कायमचा विसरलोय, त्याच्यावरचा विश्वासच उडालाय, त्यामुळे तो कधी आमचं चांगलं करेल असं मला वाटतच नाही. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, अर्णव असं म्हणू नये. अर्णव खरं सांगू का, तुझा देवावरती राग आहे, पण त्याच देवाने तुला ऐनवेळी सगळं सत्य सांगितलं की नाही? अरे जरा विचार कर, तुझ्या बहिणीच्या आयुष्याची माती नाही करून दिली. मान्य आहे तिचं लग्न झालंय, तिच्या पोटात राकेशचं बाळ वाढतंय, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तुला सगळं सत्य कळालं की नाही अगदी ऐनवेळी? अरे देव आहे अर्णव, मान्य कर तू, पण तुला त्याची प्रचिती यायला वेळ लागेल आणि जेव्हा येईल ना तेव्हा तू स्वतःहून जाऊन देवाच्या पायावर नतमस्तक होशील. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीच्या वडिलांकडे बघतच राहतो. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ते सर्व जाऊ देत काका, त्याच्या पायावर मी कधी नतमस्तक होईल ते मला माहिती नाही, कदाचित होईल की नाही हे पण नाही मला माहिती, पण आता त्या राकेशला धडा शिकवायची वेळ आली आहे. आता आपण त्याला आपला प्लॅन दाखवूया. नाही ना त्याला तुडवत तुडवत त्याची वाट लावली, धिंड काढली तर नावाचा अर्णव राजे शिर्के नाही. तेवढ्यात मात्र ईश्वरीचे वडील बोलतात, अगदी बरोबर आहे अर्णव, मला सुद्धा अगदी व्यवस्थित वाटतंय. खरं सांगायचं तर त्या राकेशवरती आम्ही विश्वास ठेवला, पण त्याने मात्र माझ्या मुलीचा फायदा घेण्याचा विचार केला. हा बाप आपल्या मुलीसाठी काय काय करू शकतो हे तिला माहितीच नाही आहे. आता दाखवेन बाप आपल्या मुलीसाठी काय काय करू शकतो ते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काका तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, कसे शांत होऊ मी, कसा शांत होऊ सांग ना. अरे माझ्या मुलीचं लग्न त्या त्या नालायक माणसाशी झालं असतं तर, अरे त्या नराधमाने काय केलं असतं माझ्या मुलीचं. हा विचार जरी मनात आला ना तरी अगदी थक्क झाल्यासारखं होतं, खूपच भीती वाटल्यासारखी वाटते, आयुष्य थांबल्यासारखं वाटतं, काय करावं तेच कळत नाही. पण आता मात्र मला समजतच नाही आहे की काय करावं ते. सगळं काही संपल्यातच जमा आहे. मी आता शांत नाही बसू शकत. लवकरात लवकर मला काहीतरी केलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प नाही बसणार. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, चला मग एक घाव दोन तुकडे करूनच टाकूया, त्या राकेशची साप वाटच लावूया. तेव्हा ईश्वरी बोलते, एवढ्या एवढ्या लवकर? अरे तो गाफीलच असलेला बरा, त्याला गाफील ठेवून त्याच्यावरती वार करायचा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, म्हणजे? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, त्याला स्वप्न दाखवायची माझ्याशी लग्न करायची, त्याला असं दाखवायचं की आपण त्याच्यासमोर नतमस्तक झालोय, आपलं काहीच चालत नाही आहे. अर्णव सर, काही काही वेळेला शांत राहूनच प्लॅन हाणलेला चांगला असतो. तेव्हा लगेच अर्णव बोल, मिस इंदोर तू डोक्याने जेवढी बुद्धू दिसतेस तेवढी नाही आहेस. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील एकदम खुदकन हसतात. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, बाबा तुम्ही पण ना, तुम्ही पण अर्णव सरांसारखेच माझ्यावरती असं बोलायला लागलात का? बाबा तुम्हाला सुद्धा वाटतं की मी बुद्धू आहे म्हणून? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आता त्यांना वाटायचा काय संबंध, ते हसले म्हणजे त्यांना कळलंच आहे की तू बुद्धू आहेस ती. तेव्हा मात्र ईश्वरी रागात जाते. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी अगं मी तर नाटक करत होतो, मस्करी करत होतो. अगं तू खूप हुशार आहेस, पण तुझी ही हुशारी आहे ना जिथे पाहिजे तिथे तू करत नाहीस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, म्हणजे म्हणजे अर्णव सर? तेव्हा अर्णव सांकेतिक भाषेमध्ये सगळा प्लॅन सांगतो.
तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, अर्णव खरंच मानलं पाहिजे तुला, तुझा आमच्याशी काही संबंध नाही, तरीसुद्धा तू माझ्या मुलीसाठी आमच्या कुटुंबासाठी एवढं सगळं काही करतोस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक एक मिनिट काका, माझा संबंध नाही? कोण बोललं तुम्हाला? म्हणजे काकू तरी मला मुलगा मानतातच. मी आज काकूंना जाऊन विचारणार आहे की त्या मला मुलगा मानत नाहीत का म्हणून, कारण त्यांनी तर माझी सगळी हौसमौज केली आहे आणि मी तर त्यांना आई समानच मानतो. आता तुम्ही बघा, तुम्हाला मी मुलगा म्हणून पसंत आहे की नाही. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील हसतात आणि म्हणतात, तुझ्यासारखा मुलगा मिळायला नशीब लागतं अर्णव, आणि तू जर का आमच्या आयुष्यात आमचा मुलगा म्हणून आलास ना तर सगळीच दुःख आमच्यापासून लांब जातील अर्णव, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, काका मला सुद्धा आवडेल तुमच्या आयुष्यात तुमचा मुलगा म्हणून यायला, पण आवडायचा प्रश्नच काय, मी मुळात आहेच ना. तेव्हा ईश्वरीचे वडील बोलतात, हो बाळा हो, तू आमचा मुलगा आहेसच, आज तू करून दाखवलंसच, पण खरं सांगू का अर्णव, आता मला त्या राकेशला धडा शिकवायचा आहे. माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं ना त्यांनी, नाही ना त्याला त्याची लायकी दाखवली तर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पण काका आपण ईश्वरीचं आयुष्य तर वाचवणार आहोत. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, आता तू माझा मुलगा, अंजली तुझी बहीण म्हणजे माझी मुलगीच ना, आणि माझ्या मुलीच्या आयुष्याची काळजी मलाच असणार. तेव्हा मात्र लगेच अर्णव बोलतो, कमाल आहे काका तुमची, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, कारण तुम्ही स्वतःहून अंजली ताईला न भेटता सुद्धा तिला स्वतःची मुलगी मानलं. जगात अशी सुद्धा माणसं आहेत याच्यावरती माझा विश्वासच नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, काका आता एक गोष्ट मात्र नक्की, मिशन राकेश चॅप्टर कायमचा क्लोज करायचा आणि ताईला सगळ्या गोष्टी सांगायच्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अर्णव, ईश्वरी आणि ईश्वरीचे वडील राकेशचा चॅप्टर कायमचा क्लोज करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.